दिनांक अठरा ऑगस्ट रोजी सकाळी चार वाजतापासून पाऊस चालू, ढगफुटी झालेली आहे. मुरलीधर जनार्दन लाड यांच्या शेतामधून पुराचे पाणी सोयाबीनमध्ये शिरलेले आहे पूर्णपणे. पूर्णतः पाणी पाणी झालेले आहे. पूर पण पाहू शकता आपण. सोयाबीनचे झालेले नुकसान. मुरलीधर जनार्दन लाड, राहणार आलेगाव, तालुका पातूर, जिल्हा अकोला, शेत शिवार आलेगाव, शेत सर्वे नंबर एकशे त्रेचाळीस ऑब्लिक तीन. पुराचे पाणी सोयाबीनमध्ये पूर्णपणे शिरलेले आहे. पाहू शकता आपण पुराच्या पाण्याचा ओढ पूर्णपणे शेतात. पीक पूर्णतः झोपलेले आहे पाण्यामुळे आणि पाण्याचा ओढ जास्तपणे वाढत चाललेला आहे. पूर्ण शेतात पाणी झालेलं आहे. हे शेत आहे, शेतात पूर्णपणे पाणीच पाणी.